नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी guru pushya nakshatra आलेला आहे आणि या दिवशी योगायोगाने शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. दोन्हीही योग या वेळेस एकत्र आलेले आहे. गुरुवार देखील आहे. गुरुवारी आपण माता लक्ष्मीची ही सेवा करत असतो, पूजा करत असतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेला देखील आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. गुरु पुष्यामृत योग या दिवशी देखील आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करत असतो. तर योगायोगाने हे योग एकत्र जुळून आलेले आहे. यामुळे या दिवशी आपल्याला काही सेवा, काही उपाय हे करायचे आहे. या दिवशी जर का आपण काही सेवा, काही उपाय केले तर याचे फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळत असते. बघा, guru pushya nakshatra म्हणजे हे बारा नक्षत्रांचं राजा असतं. ज्या वेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्यावेळेस guru pushya nakshatra हे तयार होत असतं. आणि हा योग असा आहे की या दिवशी तुम्ही जे पण काम कराल, जेही काम हाती घ्याल त्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजे ते अखंड चालू राहतं. यामुळेच या नक्षत्राला इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याचबरोबर या दिवशी तुम्हाला जर का सोने, चांदी, गाडी, वाहन, नवीन घराची खरेदी करायची असेल तर तुम्ही ते आवर्जून करू शकतात. या दिवशी तुम्ही तुम्हाला ज्याही तुमच्या देवघरासाठी पाहिजे असलेल्या गोष्टी घ्यायच्या असतील त्या गोष्टी तुम्ही आवर्जून घेऊ शकतात. या दिवशी आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय देखील या दिवशी आवर्जून करायचा आहे. या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्या नामाचा, मंत्राचा जप करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात, विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे बारा फुलवातींची सेवा तुम्हीही करू शकतात. बघा, ही अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेमुळे तुम्हाला या सेवेचं शंभर टक्के फळ हे मिळणार आहे. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा केली जाते. याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा कोणता उपाय करायचा आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. या दिवशी आपल्याला सगळ्या सकाळी उठल्यानंतर आपला मुख्य दरवाजा, आपला उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे. घराचा बाहेरचा परिसर स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अकरा पानांचं तोरण बनवून हे दरवाजाला लावायचं आहे. बघा, आंब्याची तुम्ही अकरा पानं घ्या, नाही अकरा मिळाली, सात मिळाली तरी चालेल. ही पानं घ्या. पानं घेताना ती स्वच्छ करून घ्या, तुटलेली नसावीत, त्याला दांडी असावीत अशी पानं घ्या. ह्या पानांना तुम्ही थोडंसं हळदी कुंकू लावा. पानं स्वच्छ करून घ्या. ह्या प्रत्येक पानाला थोडंसं हळदी कुंकू लावा आणि ह्या अकरा पानांचं तोरण बनवा आणि हे तोरण तुम्हाला या दिवशी सकाळी तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे.
बघा, आंब्याच्या पानांना खूप सारे महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमध्ये, प्रत्येक कार्यामध्ये आपण आंब्याच्या पानांचा हा उपयोग करत असतो. पूजेसाठी करत असतो, दाराला डगळा लावण्यासाठी करत असतो. त्याचप्रमाणे काही वेळेस पूजेमध्ये जर का नागलीची पानं नसेल तर आपण ही आंब्याची पानं देखील कलशामध्ये मांडत असतो. एवढं महत्त्व या आंब्याच्या पानांना आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या मुख्य दरवाजाला आवर्जून लावायचं आहे. तुम्ही हे तोरण बनवताना यामध्ये एक एक फूल तुम्ही घालू शकतात, म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही हे तोरण बनवायचं आहे. आंब्याच्या पानांच्या तोरणामुळे बघा कुठलीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आंब्याच्या पानामुळे लक्ष्मी आपल्याकडे खेचल्या जाते, लक्ष्मीचं आगमन आपल्याकडे होतं, आपल्या घरात शुभ वार्ता होतात, शुभ कार्य होतं, शुभ गोष्टी आपल्या घरात होत असतात. यामुळे आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण या दिवशी आवर्जून लावायचं आहे. आपण या दिवशी भरपूर अशा सेवा करत असतो, त्या सेवेचं फळ आपल्याला हे शंभर टक्के यामुळे मिळतं. अतिशय शुभ असं ह्या आंब्याच्या पानांना मानलं गेलेलं आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्या मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला हो शक्य होईल तितक्या तुम्ही सेवा करू शकतात. या दिवशी पौर्णिमा देखील आलेली आहे. या दिवशी तुम्ही सायंकाळी प्रदोष काळात सत्यनारायणची पूजा देखील करू शकतात. पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा देवीची देखील या दिवशी पूजा करायची आहे. तुम्ही अन्नपूर्णा देवीला कुंकुमार्चन करू शकतात, तुम्ही तांदळाने अर्चन करू शकतात. या सेवा देखील अत्यंत प्रभावी अशा सेवा आहे. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. या सेवा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहे. याचबरोबर भगवान विष्णूंच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात. तुम्ही यांना या दिवशी तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. बघा, अत्यंत छान सुंदर असा हा दिवस आहे. या दिवसाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे, या सेवा आपल्याला करायच्या आहे. एक प्रकारे जे आपण उपाय करत असतो हे आपल्या घरासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी करत असतो. त्यामुळे ह्या सेवा हे उपाय नसून एक सेवा म्हणून आपण ह्या गोष्टी आवर्जून अशा विशिष्ट तिथीला ह्या करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.